अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, Shree Swami Samarth Sandesh या आध्यात्मिक चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. हा स्वामींचा दिव्य संदेश पुढील काही मिनिटे ऐका, त्यातील आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते ऐकून तुमच्या मनातील भीती, भय नाहीशी होईल आणि स्वामींचे आशीर्वाद प्राप्त होतील. तेव्हा शेवटपर्यंत हा दिव्य पवित्र संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज जर हा संदेश तू उघडला आहेस, तू ऐकत आहेस, तर तू भाग्यशाली आहेस. तुझ्या दिशेने मी एक गोड बातमी पाठवत आहे. तू जर ती स्वीकारण्यास सज्ज असशील तर होय म्हण. देवा, ती गोड बातमी मला हवी आहे असे टाईप कर. तुम्ही तुमच्या जीवनातील काही असा काळ घालवला आहे ज्यात तुम्हाला असे वाटत आहे की तुम्ही खूप काही गमावले आहे, पण तुम्ही काहीही गमावले नसून आता तुम्ही खूप काही कमावणार आहात. देव तुमची इच्छा, माता लक्ष्मी तुमची इच्छा पूर्ण करणार आहे. तुमच्यासाठी समृद्धीचे मार्ग उघडले जातील, आनंदाचे मार्ग उघडले जातील. तुम्ही ज्या क्षणाला हा संदेश ऐकत असाल त्या क्षणाला सुद्धा तुमच्यावर खूप काही आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही जेव्हा जेव्हा जे काही प्रयत्न मनापासून कराल त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापुढे आलो आहे. तुम्ही ज्या ज्या इच्छा करत आहात त्या पूर्णत्वास नेल्या जातील. जर तुम्ही काही मागील काळात काही दुःख, त्रास, वेदना आणि काही अशा गोष्टी सहन केल्या आहेत तर त्या वारंवार आठवू नका, कारण त्या आठवल्याने तुम्हाला मनाला त्रास होतो आणि मी तुम्हाला दुःखी आणि खूप काही अशा त्रासात पाहू शकत नाही. मी तुमचा देव आहे. मी तुमच्यासाठी ते सर्व काही करीन जे तुमच्यासाठी चांगलं आहे. मी तुमच्यासाठी चांगले मार्ग देईन, चांगल्या मार्गावर तुम्हाला नेईन आणि तुम्हाला मोठे यश, संपदा, सुख आणि आनंद देईन. जर तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे एखाद्या झाडाखालील असलेले जमा असलेले पाणी त्याच्या संपूर्ण झाडाला सिंचन करते, प्रत्येक पानापर्यंत ते पोहोचून त्या झाडाला हिरवगार ठेवते, त्याचप्रमाणे तुम्ही केलेले चांगले कर्म, चांगल्या बुद्धीने चांगल्या मनाने केलेले कर्म ते सर्व काही देवापर्यंत पोहोचवले जातात.
तुम्ही जर काही छोटेही कार्य करत असाल, त्यातून तुम्ही इतरांना काहीतरी चांगले वाटावे, इतरांना काही चांगले अनुभव व्हावे यासाठी कार्य करत असाल तर देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते सर्व काही अशा ठिकाणी पोहोचवल्या जात आहे जिथे देव तुमच्या सर्व काही समृद्धीसाठी कार्य करत आहे. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण हा तुमच्यासाठी निर्माण केलेला दैवी संदेश आहे. यातून तुम्हाला काही संकेत प्राप्त होत आहे. तुमच्या मनातील दुःख, यातना दूर होऊन तुम्ही प्रसन्न व्हाल आणि तुम्ही अगदी आनंदाने नाचू लागाल, कारण मी आज तुमच्यासाठी जे काही आर्थिक चमत्कार पाठवले आहेत त्यामुळे तुम्ही आनंदित व्हाल. मला माहीत आहे की खूप दिवसांची तुमची वाट संपली आहे, तुमची प्रतीक्षा संपली आहे, म्हणून आज तुम्ही खूप आनंदी आहात. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्यासाठी जे काही प्रयत्न केले आहेत त्यात तुम्ही यशाने भरले आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी खूप काही सुखाचा मार्ग उघडण्यात येत आहे. ते दरवाजे उघडे ठेव, कारण तुझ्या दिशेने आशीर्वाद येत आहे. तुम्ही सुखाने आनंदाने राहाल, कारण माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने, चमत्कार तुमच्या दिशेने येत आहेत. स्वामी माऊलीचा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकला आहे तर तुम्ही भाग्यशाली आहात. स्वामींच्या या संदेशाला मनापासून स्वीकार करा, कारण तुम्ही मोठ्या आनंदाने भरल्या जाणार आहात. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य आणि चांगली बातमी मिळो.